सर्वप्रथम सर्वांचं आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. तर आजच्या व्हिडिओत मी सांगणार आहे तुम्ही तुमच्या नावाची ringtone कशा पद्धतीतून बनवू शकता. जसे की तुमच्या नावाची तुम्ही बनवू शकता किंवा दुसऱ्या कोणाच्यासुद्धा नावाची तुम्ही इझिली ringtone बनवू शकता. त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि शेजारची बेल आयकनही ऑन करायची आहे, म्हणजे इथून पुढे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला माहिती असेल, पहिले कसं होतं, जिओच्या जी की सिम आहे तुम्हाला जिओ जी की जिओचे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घ्यावं लागत होती आणि त्यातून तुमची जी की कुठली ringtone असेल तुमच्या नावासुद्धा सेट करू शकत होता. तर आता तुम्हाला सांगणार, तुमचं वोडाफोन असो, आयडिया असो किंवा कुठलंही तुमचं कार्ड असेल तर त्यालासुद्धा तुम्ही तुमच्या नावाची ringtone आहे ती सेट करू शकता. तर कशा पद्धतीतून सेट करायचं सगळं काय डिटेल्समध्ये आजच्या व्हिडिओ मी सांगणार आहे. सगळ्यात पहिले सांगतो, आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा. जर स्किप केला तर तुम्हाला काहीसुद्धा समजणार नाही. ज्या की मी स्टेप सांगणार त्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, एकदम सिम्पलमध्ये समजणार आहे आणि कुठली थर्ड पार्टी तुम्हाला ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करण्याची काही गरज नाही. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, तुमच्याकडे क्रोम ब्राउझर असेल तर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये तुम्हाला एक सर्च करायचं आहे. जसं की समजा इथे मी सर्च केला आहे name ringtone मराठी. जर समजा तुम्हाला हिंदीमध्ये जर हवे असेल तर काय करू शकता, name ringtone हिंदी. इंग्लिशमध्ये हवे असेल तर फक्त मराठी तिथे इंग्लिश तुम्ही करू शकता. ओके, तुम्हाला ज्या कुठल्या भाषेत हवे ती सिलेक्ट अशा पद्धतीतून name ringtone मराठी मी लिहिलं तसं तुम्ही फक्त मोरली लँग्वेज सेंड जी की चेंज करायचं, name ringtone Hindi, English, Marathi, Kannada जी कुठली भाषा असेल ती तुम्ही सिलेक्ट इथे मोर फक्त मराठी करायचं तिथे लिहू शकता. ओके, लिहिल्यानंतर सर्च केल्यानंतर तुमच्या मोर बघू शकता अशा वेबसाईट बऱ्याचशाच येतील. बघू शकता किती वेबसाईट. फक्त तुम्हाला सांगतो जी की एक नंबरची जी वेबसाईट आहे बघू शकता ही ह्याच्यावर क्लिक करायचं, शंभर टक्के ही एकदम बेस्ट आणि शंभर टक्के रिअल ही वेबसाईट आहे. त्यांनीच तुम्हाला बघू शकता जी वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर काहीसं तुम्हाला असा इंटरफेस येईल. इंटरफेस आल्यानंतर सगळे त्यांनी डिटेल्स दिले आहे बघू शकता, जे की तुमचे नाव, जी की प्रोसेस काय असेल ती सगळी दिली आहे. बघू शकता तुमचे नाव ringtone कसे बनवायचे ही सगळी प्रोसेस दिली आहे. बघू शकता स्टेप वन दिलं आहे, स्टेप टू दिलं आहे, स्टेप थ्री दिले आहे, स्टेप चार दिले, अशा चार स्टेप तुम्हाला दिले आहेत. तुम्ही वाचूनसुद्धा तुम्ही इझिली इथून तुमचं जी की ringtone आहे ती क्रिएट करू शकता. तर आता ही मी सगळी वाचलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे इथे. ओके, इथे गेल्यानंतर बघू शकता स्टेप वन, स्टेप दोन आहे, स्टेप तीन आहे आणि स्टेप चार, अशा चार स्टेप आहेत. तर इथे काय करायचं स्टेप वनमध्ये सगळ्यात पहिले तर इथे तुम्हाला लँग्वेज कुठल्या लँग्वेजमध्ये तुमची जी की ringtone हवे, जसं की मला मराठीत हवे म्हणून मी इथे मराठी सिलेक्ट केलं. इंग्लिशमध्ये हवे असेल तर तुम्ही इथून इंग्लिश सिलेक्ट करू शकता. ओके, दोन नंबरला काय करायचं तुम्हाला इथे तुमचं नाव, जसं की समजा मी आता तुम्हाला सगळ्यात पहिले इथे लक्ष द्यायचं, तुम्हाला जर तुमच्या नावाची ringtone जर बनवायची असेल, जर वर इथं मराठी सिलेक्ट केलं असेल तर खाली रिंगटोनला जे तुम्ही इथे your name लिहिलं, एंटर your name, तिथं मराठीतच लिहायचं. जर तुम्ही वर मराठी सिलेक्ट केलं असेल खाली जर इंग्लिशमध्ये लिहिलं तर तुम तुम्हाला सांगतो ही मॅच होत नाही, त्यासाठी तुम्हाला खाली इथं मराठीतच नाव लिहायचं आहे. जसं की समजा मी इथे उमेश लिहितो तर इथे मी मराठीत लिहिलं आहे उमेश, अशा पद्धतीतून लिहिलं आहे. त्यानंतर काय करायचं इथे बघू शकता जे की वर मराठी लँग्वेज सिलेक्ट केल्या म्हणून मी इथे स्टेप टूला माझं नाव आहे ते मराठीत मी लिहिलं आहे. स्टेप थ्रीला काय करायचं आहे सगळ्यात पहिलं फोन उचलताना कुठले तुम्हाला ringtone आहेत, जसं की समजा फोन आला, तुझा फोन आला आहे असं ती म्हणजे ती बोलणार, तुझा फोन आला आहे उमेश, अशा पद्धतीतून ते बोलणार. त्यासाठी तुम्हाला सांगतो यातील तुम्हाला कुठला जे की एक सिलेक्ट करू शकता. जसे की मी अशा पद्धतीतून एक सिलेक्ट केला आहे. त्यानंतर स्टेप फोर जी की लास्ट स्टेप आहे, सगळ्यात पहिले लक्ष द्या इथे काय करायचं आहे, जे की तुम्ही इथून एक ringtone कुठली पण अशा पद्धतीने सिलेक्ट करू शकता, जी की इथून प्लेसुद्धा तुम्ही करून पाहू शकता, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कुठले ringtone हवे, जसे की हे हवे असेल तर तर अशा पद्धतीतून जे हवे ती तुम्ही इथून अशा पद्धतीतून तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. ओके, तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं, मेक अ रिंगटोनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर इझिली असा काहीसा तुमच्यासमोर इंटरफेस येईल. त्यानंतर फक्त डाउनलोडवर तुम्हाला क्लिक करायचं. ओके, डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर बघू शकता जी की आपले डाउनलोड झाले, तर तुम्हाला मी ओपन करून दाखवतो कशा पद्धतीतून. आता आपण प्ले करून पाहू कशा पद्धतीनं आपला जे की ringtone आहे सेट झाले.
उमेश, आपला फोन वाजत आहे.
तर बघू शकता जी की आपली ringtone आहे ती सेट झाली आहे पूर्ण, बघू शकता
उमेश, आपला फोन वाजत आहे.
बघू शकतो आपली ringtone जबरदस्त अशी आपली ringtone आहे ती सेट झाली आणि एकदम जबरदस्त रियालिटी तुम्हाला सांगतो, कुठलंही तुम्हाला हवे आहे ती तुम्ही इथून फक्त इथं स्टेप फोरमध्ये काय करा, तुम्हाला ते प्ले बघू शकता. इथं तुम्हाला फक्त जायचं आणि इथून तुम्हाला कुठली जी की कुठला तुम्हाला बॅकग्राऊंडला जी की आवाज पाहिजे, जसं की समजा आपल्याला हा आवाज पाहिजे तर इथे प्ले करूनसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि इथून डाउनलोडवर क्लिक करा, फक्त डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर डाउनलोड अगेन करतो आणि आता बघू शकता जी की आपली ringtone आहे ती इझिली इथे बघू शकता डाउनलोडिंगला पडली आहे, आपली इझिली डाउनलोड झाली. मी ओपन करूनसुद्धा तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीने बघू शकता
उमेश, आपला फोन वाजत आहे.
बघू शकता आपले ringtone रेडी झालं आहे. अशा पद्धतीतून तुम्ही ringtone क्रिएट करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याच्या आधी तुम्हाला ही ट्रिक माहिती होती का नाही ते कमेंट्समध्ये सर्वांनी सांगा आणि तुम्ही ट्राय केलं का नाही ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू मोरल्या एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.